कारखान्यांनी ऊसतोडीला गती द्यावी, नदी पलीकडील 7 गावातील शेतकऱ्यांमधून मागणी. ऊसाला तुरे फुटल्याने ऊसाच्या वजनात घट होणार आहे, त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरले. नदी पलीकडील औरवाड, गौरवाडसह 7 गावातील शेतकरी कारखान्यांनी ऊसतोडीला गती देऊन लवकर ऊस गाळपास घेऊन जावा अशी मागणी होतीये.
यावर्षी कारखान्याची ऊस तोडणी उशिरा सुरू झाली आहे. त्यात शेतकऱ्यांचा ऊस परिपक्व होऊन ऊसाला तुरे फुटत आहेत. त्यामुळे ऊसाच्या वजनात घट होणार आहे. शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी ऊस तोडणीला वेग देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. वेळीच ऊस तोडणी पूर्ण केली नाही तर ऊसाच्या उत्पन्नात मोठा तोटा होईल. त्यामुळे कारखानदारांनी या नदी पलीकडील 7 गावांमध्ये ऊस तोडणीला वेग द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.